अक्कलकोट रोड येथील महालक्ष्मी मंदिर परिसरात कंटेनर क्रमांक एन एल झिरो एक ए जी झिरो तीन एक्क्याऐंशी व कार क्रमांक एम एच सव्वीस सी ई एकाहत्तर पन्नास या वाहनाचा अपघात झाला आहे. या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसून घटनास्थळी पोलीस दाखल झाले आहेत. पुढील कारवाईसाठी पोलीस चौकीला रवाना झाले आहेत.
अरे माझं लायसन तर सगळं ए, ए, उतर ए, ए, उतर बाबा. साईडला लावा ना. हा, साईडला घेऊन उतर. काय तुम्ही
ए
थांबव रे, ए, ए. उतर. काय थांबवाच नाही आता.
ये पिलेला आहे, खाली उतर.
दारू पिलेला आहे ते. दारू पिलेला आहे ते.
ये खाली उतर. बोल त्याला विचार, काय झालं नेमका, काय झालं?
लेफ्ट साईड कोण आला?
हा.
सिग्नलला दोन टक्के दोन टक्के होतं सिग्नलला दोन टक्के होतं. मी मी माझ्या मी माझी लेफ्ट साईड टोटल टोटल दाबून येत होतो माझी मला लेफ्ट साईड. हा, त्यांना दुसऱ्या गाडीला साईड मारायला जाऊन माझ्या गाडीला घासला.
लेफ्ट कडनं येऊन राईटला घुसलास होता तू. तू लेफ्ट कडनं येऊन राईटला घुसलास होता. कशाला कशाला? ए, अरे आम्ही साक्षी आहे, सीसीटीव्ही बघू आम्ही, बघू की. कशा- कशाला मारला रे तू? लेफ्ट कडनं येऊन तुला इथं कशाला मारला? तुला मारायचा अधिकार आहे का काय? तुला कमी बिमी वाटलं का रे? ड्रायव्हर आहे तू, ड्रायव्हरला मारतो. कुठला बी माणूस राहू दे, सकाळी करत जावा रे. ड्रायव्हर ड्रायव्हर कसला ड्रायव्हर? तुझ्या गाडीत पॅसेंजर आहे झाले तर तू हळू जायला पाहिजे.